नमस्कार. आता नंदिनी बेशुद्ध असते आणि डॉक्टर तिला चेकअप करत असतात. डॉक्टर इंजेक्शन देतात आणि निघून जातात आणि त्यांना सांगतात थोड्या वेळाने ही शुद्धीवर येईल. आता काव्या ही नंदिनीजवळ बसलेली असते आणि नंदिनीचा हात हातात घेऊन म्हणते, ताई उठ ना, ताई प्लीज उठ ना, ताई माझं चुकलं, मी तुझ्याशी खूप रूडली बोलली, ताई प्लीज मला माफ कर, ताई उठ ना, ताई प्लीज प्लीज ताई उठ ना. ती खूप अशी तिला समजावत असते आणि रडत असते. त्यानंतर मालिनी, पार्थ, विक्रम घरातले सर्वच जण नंदिनीला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. नंदिनी उठ ना, नंदिनी प्लीज उठ ना. त्यानंतर जीवा नंदिनीजवळ बसतो, नंदिनीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, नंदिनी प्लीज उठ ना, नंदिनी I am sorry, चकाचक बाई I am sorry, खरंच माझं चुकलं, मी खूप मोठ्याने ओरडून बोललो तुझ्यावर, असं वागायला नको पाहिजे होतं, हे सगळं ना माझ्यामुळे झालं आहे, तू उठ, मला ओरड, माझ्याशी भांड, पण प्लीज असं पडून राहू नकोस, प्लीज उठ ना गं नंदिनी, नंदिनी प्लीज उठ ना. आता जीवा असं म्हणताच नंदिनी हळूहळू हात हलवते. आता मात्र सगळ्यांना समजतं की नंदिनी शुद्धीवर येते. सर्वांना खूपच आनंद होतो. आता नंदिनी हळूहळू शुद्धीवर येते, जीवालासुद्धा खूपच आनंद होतो. आता नंदिनी शुद्धीवर येते. नंदिनी शुद्धीवर आल्याबरोबर सर्वच जण तिच्या सभोवताली गोळा होतात आणि म्हणतात, कसं वाटतंय, कसं वाटतंय नंदिनी तुला? काव्या, नंदिनी ताई कसं वाटतंय? ताई मला माफ कर, खरंच माझं चुकलं ताई प्लीज. नंदिनी आता काव्याकडे बघतसुद्धा नाही, कारण तिला काव्याचा राग आलेला असतो, कारण काव्याने तिला हर्ट केलेलं असतं. आता पार्थ म्हणतो, नंदिनी बरं वाटतंय ना? नंदिनी हो बोलते. मालिनी, विक्रम सर्वच जण नंदिनीची विचारपूस करतात. तेव्हा आता मालिनी म्हणते, आता सगळ्यांनी आपापल्या रूममध्ये जा, तिला आराम करू दे, जीवा हिलासुद्धा रूममध्ये घेऊन जा. आता जीवा नंदिनीला हळू पकडून पकडून रूममध्ये घेऊन जातो आणि नंदिनीला काय हवं नको ते रूममध्येच त्यात आणून देत असतो. त्यानंतर जीवा हा नंदिनीला सूप भरवत असतो. तेव्हा नंदिनी जीवाला म्हणते, का आलात तुम्ही वाचवायला? मला बोलला होतात ना आज तुझा काही जीव चालला आहे का? मग मी तुम्हाला फोन करून बोलली ना, माझा जीव गेला तरी मी तुम्हाला बोलवणार नाही, मग तुम्ही का आलात मला वाचवायला? नाही यायचं ना, बरं झालं असतं माझा जीव गेला असता तर आज. आता नंदिनी असं बोलतात जीवाला राग येतो. जीवा नंदिनीवर हात उचलतो आणि म्हणतो, नंदिनी जर परत असं बोललीस ना तर याद राख, असं अभद्र बोलू नकोस, मी तुला काही होऊ देणार नाही, तुझा जीव कधीच जाणार नाही, हा जीवा जिवंत असेपर्यंत तुला काही होणार नाही. तेव्हा आता नंदिनी जीवाकडे बघतच राहते. जीवा खूप प्रेमाने तिची काळजी घेत असतो, तिला हवं नको ते बघत असतो, तिला मेडिसिन देतो आणि तिला म्हणतो, आता शांत झोप, आता तू कसलाही विचार करू नकोस, आता शांत झोप, आपण सकाळी उठल्यावर बोलू.
तेव्हा नंदिनी म्हणते, पण तुम्हाला कसं कळलं जीवा की तिथे दीपक आहे म्हणून? तेव्हा जीवा म्हणतो, तू फोटोज पाठवले होतेस ना, त्या फोटोजमध्ये मला दीपक दिसला, खिडकीतून बघत होता. मी फोटो झूम करून बघितला तेव्हा मी दादाला दाखवला, तेव्हाच आम्हाला कळलं की तुझ्या जीवाला धोका आहे, म्हणून मी आणि दादा लगेच निघालो. तेव्हा नंदिनी म्हणते, बरं झालं, बरं झालं जीवा मी तुम्हाला फोटो पाठवले होते. जीवा म्हणतो, हो नंदिनी, आता झोप म्हटलं ना, आता नको विचार करूस, नाहीतर परत तुलाच तो विचार करून त्रास होईल, झोप बघू आता. तेव्हा नंदिनी म्हणते ठीक आहे. आणि नंदिनी झोपेत फक्त जीवाचाच विचार करत असते आणि इकडे जीवा नंदिनीचा. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.